नवव्या फेरीत झालेले एकूण मतदान 10,866 मते. नवव्या फेरी अखेर उमेदवारांना एकूण मिळालेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंगा केदारे 305 मते, डॉक्टर आहेरराव दौलतराव 58,022 मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल 4719 मते, गणेश रमेश निंबाळकर 8104 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 81 मते, समाधान वसंत आहेर 300 मते, संतोष नामदेव केदारे 691 मते, केदारनाथ तानाजी आहेर 28,167 मते, मंगला सतीश भंडारी 124 मते, शशिकांत भगवान सावकार 67 मते, शंकर कारभारी गायकवाड 152 मते, समाधान हिरामन खैरनार 239 मते, संजय ओंकार बागुल 146 मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर 249 मते, नोटा 195 मते. एकूण आतापर्यंत मोजलेली मते 1,01,561. धन्यवाद.
20 नोव्हेंबर 2024 आपण भरभरून मतदान केलेले आहे. आज त्याचा निकाल जाहीर होणार आहे. तर मतमोजणी चालू आहे. तर मतमोजणीचा नवव्या फेरीचा निकाल आपण बघत आहोत. प्रतीक आणि त्याचे पप्पा गेलेले आहे तहसीलकडे.